प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, हर्षच्या सांगण्यावरून सई सागरला विचारते की पप्पा मी नक्की कोणासारखी दिसते, तुझ्यासारखी की मम्मासारखी? मुक्ताई मला म्हणाली की मी सावनी मम्मासारखी दिसते, पण मी तुझी मुलगी आहे ना, मग तुझ्यासारखी का नाही दिसत? आणि सईचे हे प्रश्न ऐकून सागरला धक्काच बसतो. तो एकाही प्रश्नाचं उत्तर देत नाही, पण सई सतत त्याला विचारत असते की सांग ना पप्पा, मी तुझीच मुलगी आहे ना? आणि त्यामुळे सागर मोठ्याने तिच्यावर ओरडतो आणि विचारतो की हे काय बोलते तू? आणि त्यावर सई त्याला सांगते की हर्ष अंकल मला विचारत आहेत. आणि मग त्यानंतर सागर तिच्या हातून मोबाईल घेतो. तर हर्षवर्धन हसतच त्याला विचारत असतो की काय झालं सागर, सईच्या प्रश्नाचं उत्तर तुला देता येत नाही का? काही हरकत नाही, मीच त्या प्रश्नाचं उत्तर देतो. सई तुझ्यासारखी दिसत नाही कारण ती मुळातच तुझी मुलगी नाही, ती या हर्षवर्धन अधिकारीची मुलगी आहे. आणि त्याचं ते बोलणं ऐकून सागर खूप चिडतो. सावनी हर्षवर्धनला थांबवण्याचा प्रयत्न करत असते, पण तो काही तिचं ऐकत नाही. तो मुद्दाम सागरला म्हणत असतो की तू एकदा सईकडे नीट बघ, तिचे ओठ सावनीसारखे आहेत पण स्माईल अगदी माझ्यासारखी आहे आणि हनुवटीवर तीळ सावनीसारखा आहे पण हनुवटीची ठेवण माझ्यासारखी आहे. आणि त्यामुळे सागर सईकडे बघतो. तर हर्षवर्धन हसतच म्हणतो की तू तिच्यामध्ये तुझ्यासारखं काय आहे की नाही ते शोधायचा प्रयत्न करू नको, कारण ते तुला सापडणारसुद्धा नाही, कारण ती माझी मुलगी आहे या हर्षवर्धन अधिकारीची. आणि मग पुढे तो म्हणतो की सागर, मी तुझ्याकडे भीक मागत आहे, मला माझी मुलगी परत दे. जेव्हा सई माझ्या जवळ होती तेव्हा मला तिची किंमत कळाली नाही, पण जेव्हापासून तू तिला घेऊन गेला आहे तेव्हापासून माझी रात्रीची झोप उडाली आहे. मी तुझ्याकडे भीक मागतो, प्लीज मला माझी मुलगी परत दे. तिचे बायोलॉजिकल आई वडील जिवंत असताना तिने एका अशा कपलसोबत का राहायचं जे तिचे खरे आई वडील नाहीत? आणि हर्षवर्धनचं हे सगळं बोलणं ऐकून सागर चिडून फोन कट करतो, तर हर्षवर्धन हसत असतो. आणि मग त्यानंतर सावनी त्याला समजवण्याचा प्रयत्न करते की हर्षवर्धन तू प्लीज असं काही करू नको, पण तो काही ऐकत नाही. तो म्हणतो की एका शिकाऱ्याला शिकार करून जी नशा चढते ना तीच नशा मला सागरसोबत बोलून चढते. आणि मग तो हसतच पुढे काय करायचं याचं प्लॅनिंग करतो. तर दुसरीकडे सई सागरचा हात पकडून त्याला विचारत असते की काय झालं पप्पा, तू काही बोलला का नाही? हर्ष अंकल नक्की काय म्हणत होते, मी तुझीच मुलगी आहे ना? आणि त्यावर सागर चिडून म्हणतो की सई प्लीज माझा हात सोड, पण सई काही ऐकत नाही. ती सागरला सतत विचारत असते की बोल ना पप्पा, मी तुझीच मुलगी आहे ना? त्यामुळे सागर मोठ्याने तिच्यावर ओरडतो आणि तिला ढकलून देतो.
पण तितक्यात बापू त्या ठिकाणी येतात आणि ते सईला सावरतात. सागरचं असं वागणं बघून घरातील सगळ्यांनाच धक्का बसतो. बापू त्याच्यावर ओरडतात, पण सागर त्यांच्यावरच ओरडत म्हणतो की हिला गप्प बसायला सांगा आणि तो त्याचा मोबाईल तिथेच फेकून देतो आणि तेथून निघून जातो. सई खूप घाबरलेली असते. मुक्ता पटकन तिच्या जवळ जाते, तिला समजावत तिच्या रूममध्ये घेऊन जाते. मात्र इंद्रा रागातच मुक्ताकडे बघत असते. दुसरीकडे मुक्ता सईला झोपवण्याचा प्रयत्न करत असते, पण सई काही झोपत नाही. सागरच्या वागण्यामुळे ती खूप घाबरलेली असते. मुक्ता तिला सांगत असते की सई, तू गुड गर्ल आहे ना, मग प्लीज झोप. आता जर तू झोपली नाही तर उद्या तुला सकाळी शाळेत झोप येईल. मात्र सई म्हणते की नाही मुक्ताई, मला आधी असं वाटायचं की जी मुलं बॅड असतात त्यांचेच पॅरेंट्स त्यांना ओरडतात, पण तसं नाही आहे. पप्पा तर मला नेहमीच ओरडतो, म्हणजे मी गुड गर्ल नाही आहे ना. आणि त्यावर मुक्ता तिला समजावते की असं नाही आहे माऊ, तू खरंच खूप शहाणी आहे आणि पप्पाला काहीतरी टेन्शन असेल म्हणून तो तुझ्यावर रागवला असेल. मात्र सई म्हणते की नाही मुक्ताई, तो प्रत्येक वेळी माझ्यासोबत असाच वागतो. आणि मग ती मुक्ताला म्हणते की मी तुला एक सिक्रेट सांगू का? त्यावर मुक्ता म्हणते हो सांग. तर सई तिला सांगते की मुक्ताई, मला पप्पा अजिबात आवडत नाही. आणि ते ऐकून मुक्ताला धक्का बसतो. त्यावेळी इंद्रासुद्धा त्या ठिकाणी आलेली असते आणि सईचं हे वाक्य ऐकून तिलाही वाईट वाटतं. मात्र त्यानंतर ती सईजवळ जाते आणि तिला म्हणते की पप्पाविषयी असं बोलायचं नाही, पप्पा सतत तुझाच विचार करत असतो, तो तुझ्यावर किती प्रेम करतो माहिती आहे ना तुला. मात्र सई घाबरून नाही म्हणते आणि मुक्ताला मिठी मारते. तर इंद्रा तिला म्हणत असते की पप्पा तुझ्यावर रागवला आहे ना, मग चल आपण दोघी त्याच्यासोबत जाऊन बोलूयात. मात्र सई म्हणते की नाही, तो माझ्यावर पुन्हा चिडेल, मला तुमच्यासोबत कुठेही यायचं नाही. आणि ते ऐकून इंद्राला वाईट वाटतं, ती रागातच मुक्ताकडे बघत असते. तर सई इंद्राला सांगते की मी मुक्ता आईजवळच झोपणार आहे आणि त्यामुळे इंद्राला नाईलाजाने तेथून जावं लागतं. आणि मग त्यानंतर मुक्ता सईला झोपवते. तर बाहेर सर्वजण सागर जे काही वागलेला असतो त्याचाच विचार करत असतात. बापू खूपच चिडलेले असतात. त्याचवेळी इंद्रा त्या ठिकाणी येते. बापू तिला म्हणतात की आता अजून कर कौतुक तुझ्या लाडक्या पोराचं, बघितलं ना कसा वागला तो. पण इंद्रा सागरचीच बाजू घेत म्हणते की मुलं मोठ्यांकडे बघूनच शिकतात. आणि त्यावर बापू म्हणतात की तू माझी बरोबरी त्याच्याशी करत आहे का? अगं सागर जेव्हा सईच्या वयाचा होता ना तेव्हा मी कधीच त्याच्याशी आवाज चढवून बोललो नाही, मात्र सागर सईसोबत कसा वागतो ते बघितलं ना तू. आणि त्याचवेळी मुक्ता बाहेर येते. ते सगळेजण मुक्ताला सईविषयी विचारतात. त्यावर मुक्ता सांगते की मी कशीबशी तिला झोपवून आले आहे, पण ती खरंच खूप घाबरली होती. सागर तिच्याशी जे काही वागले आहेत त्यामुळे तिच्या मनात त्यांच्याविषयी भीती बसली आहे. आणि ते ऐकून सगळ्यांनाच तिची काळजी वाटू लागते.
तर मुक्ता सगळ्यांना सांगते की जेव्हापासून मी सईला ओळखत आहे ना तेव्हापासून ते आत्तापर्यंत सईच्या डोळ्यांमध्ये मी एवढी भीती कधीच पाहिली नव्हती. ज्यावेळी मी तिला पहिल्यांदा भेटले होते तेव्हा तिने फक्त एकाच शब्दाचा ध्यास घेतला होता आणि तो म्हणजे पप्पा. तिची प्रत्येक गोष्ट तिच्या पप्पापर्यंतच येऊन थांबायची. मात्र तीच सई आज मला म्हणाली की मला माझा पप्पा अजिबात आवडत नाही आणि ते ऐकून घरातील सगळ्यांनाच धक्का बसतो. तर मुक्ता म्हणत असते की सागर सईसोबत जे काही वागतात ते बरोबर नाहीये. मात्र त्यावेळी इंद्रा पुन्हा एकदा सागरची बाजू घेते आणि मुक्ताला सुनावते. ती म्हणते की तुझे वडील कधीच तुझ्यावर ओरडले नाहीत का? आई वडील आपल्या मुलांवर रागवतात, त्यांना मारतात, पण नंतर जवळही घेतातच ना. मग सईने सुद्धा हे सगळं समजून घ्यायला नको का? त्यावर मुक्ता म्हणते की हो, मी समजू शकते, आई वडील कधी कधी आपल्या मुलांवर रागवतात, ओरडतात, पण त्यानंतर त्यांना याबद्दल वाईटही वाटतं आणि ते मुलांना जवळही घेतात आणि अशा परिस्थितीमध्ये मुलंसुद्धा समजून घेतात. पण सागरची केसच वेगळी आहे. तुम्हीच मला सांगा, आजपर्यंत कधी सागरने सईला जवळ घेतला आहे का? तिच्यासोबत वेळ घालवला आहे का? तो कधी तिच्याशी खेळला आहे का? आणि त्यावर इंद्रा काही उत्तर न देताच खाली मान घालते. तर मुक्ता तिला समजवण्याचा प्रयत्न करत असते की सागरचं हे वागणं अत्यंत चुकीचं आहे, पण इंद्रा सागरच्या विरोधात काही ऐकून घ्यायला तयारच नसते. ती म्हणते की माझ्या मुलाला नावं ठेवणारी तू कोण आहे? तू काल या घरात आली, इतकी वर्ष सईला आम्हीच सांभाळलंय. आणि त्यावर मुक्ता म्हणते की मी सईची आई आहे आणि त्याच नात्याने मी या घरात आले आहे आणि जर आज मी तिच्यासाठी स्टँड घेऊ शकले नाही तर या सगळ्याला काय अर्थ आहे? आणि मुक्ताचं ते बोलणं ऐकून इंद्रा गप्प बसते. तर मुक्ता चुकून काल जो काही प्रकार घडलेला असतो त्याचा उल्लेख करते. मात्र त्यानंतर ती काल रात्री नेमकं काय घडलं होतं ते कोणालाही सांगत नाही. पण बापू तिला म्हणतात की सुनबाई, जे काही असेल ते स्पष्टपणे सांग. आणि मग मुक्ता काल रात्री सागर पार्टीवरून आल्यावर सईसोबत जे काही वागलेला असतो ते सगळ्यांना सांगते. त्यामुळे त्या सगळ्यांनाच सईची काळजी वाटत असते. मुक्ता म्हणत असते की मी काल रात्री सागरला सांगितलं होतं की जर तुम्ही पुन्हा असे वागलात तर माझ्या इतकं वाईट दुसरं कोणी नसेल, पण तरीसुद्धा आज ते असेच वागले. मात्र एवढं सगळं होऊनसुद्धा इंद्रा मुक्तालाच म्हणत असते की माझ्या पोराविषयी तू काही वाईट बोलायचं नाही. आणि त्यावर मुक्ता म्हणते की मुळात मला सागरविषयी काही बोलायचंच नाही आहे, मी इथे सईविषयी बोलायला आले. मात्र इंद्रा तिचं काही ऐकून घेत नाही. जेव्हा बापूमध्ये पडतात तेव्हा ती त्यांनासुद्धा झोपायला जा असं सांगते आणि त्यामुळे नाईलाजाने ते सगळेजण तेथून निघून जातात. आणि सागर घरी आल्यावर इंद्रा त्याची प्रेमाने चौकशी करते आणि त्याला झोपायला सांगते. त्यामुळे मुक्ता अजून चिडते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत मुक्ता सागरच्याच रूममध्ये झोपलेली असते. ती सागरला सांगते की उद्या सकाळी मला लवकर क्लिनिकला जायचं आहे आणि हे कळल्यानंतर सागर मुद्दाम मोठ्या आवाजामध्ये टी व्ही लावतो. त्यामुळे मुक्ता चिडते आणि मग ती टी व्हीचा रिमोट लपवून ठेवते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेट्ससाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.